नमस्कार आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही इथे एकदम मजेत आहोत आणि I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आजचा व्लॉग म्हणजेच आपल्या गणपती बाप्पासाठी आज आम्ही बनवणार होतो Mahaprasad. तर त्यासाठीच आम्ही खरेदीला चाललो होतो आणि माझे मिस्टर राघव गाऊ आम्ही सगळेच चाललो होतो. गाऊचा आज क्लास असतो, तर तिला आम्ही क्लासला सोडणार होतो आणि त्यानंतर आम्ही पुढे जाणार होतो नेस्टोला.
आ कुठे जायचं? दीदी गेली आउटसाइड. तुला कुठे जायचं? हं, फिरायला? आणि आम्ही इथे पनीर घेतलं होतं, इंडियन पनीर, मलाई पनीर. तर आज संध्याकाळी मटर पनीरची भाजी बनणार आहे. आणि आज पूर्ण हम्म, खाली आहे सुपर मार्केट. आणि इथे राघव ॲप्रिकॉट एन्जॉय करतोय. ॲप्रिकॉट काय ते खायचंय? कार्डमम विलायची खायची. चलो, पनीर आलेलं आहे इथे आपलं. हा, ते पण खाऊ मी दे.
आणि राघव आमच्याकडे सगळं हातामध्ये देत असतो, कारण त्याला ट्रॉलीमध्ये एकट्याला बसायचं असतं आरामामध्ये. अजिबात त्याच्यामध्ये वस्तू नको असतात त्याला. सो एक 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 वस्तू माझ्याकडे देत होता.
कोथिंबीर आहे घरात, मटर घ्यायला लागेल. बरीच आहे, दोन जोड्या आहेत, दोन.
आणि इथे पाहू शकता तुम्ही कांदे खूप स्वस्त होते. एक एक दिरामलाच म्हणजे पॉईंट नाईन नाईनला एक किलो होते. तर भरपूर असे घेतले होते. अजूनही घ्यायची इच्छा होती, परंतु माझे मिस्टर थांबणार नव्हते, कारण पुढे आम्हाला लेट होत होतं. तर मी इथे दोन पॅकेट घेतले होते, सात आठ के जी वगैरे, कारण ऑनियन खूप लागतात.
राघव काय करतो पिलू? असं पाया लागल ना, पायावर जाईल ते.
बेबी बसायचंय वरती, बेबीला बेबीला बसायचंय, बसायचंय बेबीला.
आणि तुम्हाला सांगितलंच मी नेस्टोला गेले होते, तर नेस्टोच्या क्लोथ सेक्शनमध्ये मी माझ्यासाठी एक कॉर्डसेट घेतला होता, दोन वन पीस घेतले होते डेली यूजसाठी आणि चार पाच ब्लाऊज घेतले होते, रेडीमेड शिवलेले भेटतात इकडेही आणि फक्त सहा दिरमला होते. तर एक ब्लाऊज फक्त बारा दिरमला होता, बाकीचे सहाला होते आणि मला खूप आवडला बारा दिरमवाला, सो मी घेतला होता तो.
Thank you. Come. त्याचे खाली पिशव्या आहेत ना वाटतं.
आणि खरेदी वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो घरी जायला. गाऊला आम्ही घेणार होतो क्लासवरून आणि माझ्या मिस्टरांना जायचं होतं कार सर्व्हिसिंग करायला, तर ते खालनं आम्हाला सोडून गेले. आणि इथे मी जे काल श्रीखंडासाठी दही बांधून ठेवलं होतं, तर मी आज ओपन करून त्याचं श्रीखंड तयार करणार होते, तर तुमच्यासोबत ते मी शेअर करणार आहे कसं बनवलं होतं. तर हे जे बांधून ठेवलेलं दही आहे तर एका पॉटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर जेवढं आपलं दहीचा आकार दिसतोय तर तेवढंच साखर घ्यायची आहे. थोडीशी कमी घेतली तरी चालेल, जर तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर. मी थोडं कमीच धरलं होतं आणि हे मी बीटरने मिक्स करण्याचा ट्राय केला, परंतु हे बीटरला पूर्ण चिकटत होतं, सो मी छान हाताने मळून घेतलं. त्यामुळे काय होतं की साखर छान मिक्स होते त्यामध्ये. आणि माझ्याकडे विलायची होती, तर अख्ख्या विलायच्या मी एक दहा पंधरा अख्ख्या विलायच्या घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून मिक्सरला बारीक केलं. आणि माझ्याकडे जी चहाची गाळणी होती तर त्याने छान गाळणीने चाळून घेतलं, त्याच्यामध्येच डायरेक्ट चाळलं मी. आणि तुमचं श्रीखंड क्रीमी होण्यासाठी तुम्हाला खूप जास्त फेटावं लागतं. आणि त्यानंतर माझ्याकडे केशर होतं, तर मी थोडंसं केशर टाकून दिलं. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे टाकलेलं आहे केशर. थोडंसं कमी जास्त झालं तरी काही फरक नाही पडत, परंतु छान कलर येतो, म्हणजे येलो कलर येतो श्रीखंडाला. तर अशा प्रकारे खूप जास्त फेटलं मी आणि त्यानंतर फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, एक तीन चार तास मी बाहेरच ठेवून दिलं, जेणेकरून ती साखर जी आपण टाकली तर ती छान विरघळेल.
आणि Mahaprasad म्हणजेच ऑब्व्हियसली गेस्ट येणार होते घरामध्ये, तर मी घर पूर्ण क्लीन करून ठेवलं. पाहू शकता इथे गाऊची रूम आहे, तर तीही पूर्ण क्लीन करून ठेवली. पसाराही बऱ्यापैकी आवरून ठेवला होता आणि इथे हॉल देखील आवरून ठेवला होता, व्यवस्थित क्लिनिंग करून घेतलं आणि मधला हॉल देखील क्लीन केला. फक्त राहिलं होतं ते किचन. तर किचन मी म्हटलं की स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर क्लीन करेल, तरी बऱ्यापैकी मी आदल्या दिवशी रात्री सगळं क्लीन करून ठेवलं होतं. आणि यानंतर मी तीन वाजल्यापासून साडेचार वाजेपर्यंत थोडासा आराम केला, कारण काय होतं की जर तुम्हाला म्हणजे प्रोग्राम असेल ना, झोप झालेली नसेल तर अजिबात तुम्हाला बरं वाटत नाही, काही काम करावं वाटत नाही. सो मी मस्त आराम करून घेतला. त्यानंतर मी एका डब्यामध्ये राईस काढून ठेवला होता मसाले भातासाठी, तर तो राईस मी पाण्यामध्ये टाकला साडेचार वाजता. त्यानंतर मी खाली जाणार होते, कारण मला काही ग्रोसरी आणायची होती. मला हेल्पला आज शक्यतो कोणीच नव्हतं सध्या, म्हणजे माझे मिस्टर गेले होते सर्व्हिसिंगला, त्यामुळे माझ्या मैत्रिणी येणार होत्या लवकर मला मदत करण्यासाठी. तर मी बेसिक जी कामं होती तर ती आवरून ठेवली. तर इथे राईस भिजवला. त्यानंतर हे जे श्रीखंड आहे तर तीन चार तास झाले होते श्रीखंडाला, तर मी हे पॉटमधून डब्यामध्ये काढून ठेवलं आणि तो डब्बा मी असाच फ्रीजमध्ये ठेवून दिला, सो जेणेकरून खाण्याच्या टायमिंग म्हणजे जेवणाच्या टायमिंगपर्यंत छान थंड होईल श्रीखंड. आणि यानंतर मी लागले होते स्वयंपाकाला. तर स्वयंपाकामध्ये मटार पनीर बनवायची होती आणि जी की मी खूप हेल्दी आणि अजिबात जास्त ऑइल वगैरे घालून बनवत नाही. तर इथे मी कांदे आणि टोमॅटो म्हणजे जवळजवळ बारा तेरा कांदे आणि सात आठ टोमॅटो मी कट करून हे माझ्याकडे जे कढई आहे तर त्यामध्ये शिजण्यासाठी टाकून दिलं. त्याच्यामध्ये एक ग्लास पाणीही ओतलं होतं. त्यानंतर मूठभर काजू घातले, लसूण घातला दोन कांड्या आणि तेवढ्याच मापाने मी आलं देखील घातलं त्यामध्ये. तर हे छान मिक्सचर मी जे आहे हे एक अर्धा तास छान शिजवून देणार होते बारीक गॅसवरती झाकण वगैरे ठेवून. आणि त्यानंतर हे थंड झालं की मिक्सरला बारीक करायचं होतं.
आणि एवढे सगळेजण आलेत स्वयंपाक करू लागायला.
पानी डाल के ले.
ते पुरी काढायला होईल. श्रीखंड आलं का? अ, अ, किंजल,
काय
हे बा, हा डब्बा ठेव आणि असाच एक दुसरा डब्बा आहे फ्रीजमध्ये, तो दे.
मेघना, तू पहिल्यांदा चहाचं कर, आम्ही पुऱ्या घेतो.
हम्म? हा, चहा
तेल का वो दे दो, किसमें क्या तलने का है?
तलने ये ये थोड़ा ऑइल है.
इसमें डालना है तल के. हाँ, पर वो चाहिए ना लो आटा. कढ़ाई यही है ना उसकी तलने की? नहीं ना, सब्जी क्या है?
नाही ना.
ती काही
हा, याच्यात तळा.
भूक लागले? भूक लागले का?
आणि खरं तर मी स्वयंपाकाचं दिवसभर अजिबात टेन्शन घेतलं नाही, कारण माझ्या मैत्रिणी स्वयंपाकासाठी येणार होत्या. शुभांगी, पूजा आणि रेणू देखील येणार होती. तर ऑन the spot म्हणजे जेवणाच्या एक दोन तास आधी आम्ही लागलो होतो तयारीसाठी. परंतु कसं असतं की आपल्याला असं वाटतं होईल नाही होईल, सो त्यामुळे बरंचसं आवरून ठेवणं गरजेचं असतं. त्यामुळे मग मी जेवढं मला प्रिपरेशन जमणार होतं तेवढं मी करून ठेवलं. मसाल्याची तयारी करून ठेवली प मटार पनीरच्या, आणि राईस भिजवून वगैरे ठेवला होता आणि व्हेजिटेबल्स कट करून ठेवले होते. आणि खरं तर आम्ही एवढं जणी स्वयंपाकाला वगैरे लागल्यावर नंतर ना स्वयंपाक एकदम पटकन झाला. आम्हाला बोलता बोलता कधी स्वयंपाक झाला कळालंही नाही. आणि खरं तर पूजाला अजून एका ठिकाणी जायचं होतं, परंतु ती माझ्यासाठी मला हेल्प करण्यासाठी चालत आली होती अक्षरशः अबुशकरावरून. आणि खरं तर एवढ्या साऱ्या मैत्रिणी मला हेल्प करायला आल्या होत्या ना, घर एकदम प्रसन्न झालं होतं. आमची मुले बाहेर खेळत होती इकडे तिकडे, परंतु आम्हाला असं गप्पाही मारायला भेटत होत्या, एकत्र कुकिंगही करत होतो आणि खरंच खूप छान वाटलं मला. आणि मी आता इथून पुढे ठरवलेलं आहे, मी नॉर्मली ट्राय करणार आहे घरीच जेवण वगैरे बनवायचं, कारण घरच्या जेवणामध्ये जी टेस्ट असते ना तर ती बाहेरच्या जेवणामध्ये आपल्याला भेटत नाही. कारण मी याआधीही दोन वेळा बाहेरून जेवण मागवलं होतं, परंतु इतकं वेस्ट जातं ना, कोणी जेवत नाही, कारण त्याच्यामध्ये सोडा वगैरे टाकलेला असतो. सो त्यामुळे मग मी आत्ता इथून पुढे असं ठरवलेलं आहे की मी ट्राय करणार आहे, कारण तब्येत वगैरे चांगली असेल तरच तुम्ही घरी जेवण बनवू शकता, नसेल तर अजिबात होत नाही. आणि एवढ्या साऱ्या मैत्रिणी आल्यानंतर माझा स्वयंपाक एक दीड तासामध्येच झाला होता.
उससे उससे वो छोटा है ना, दे इकडं चल.
बाहेरच्या साईड डोर मध्ये, डोरच्या साईडला कप है. बड़ा किया क्या उसका?
नहीं करना था.
नहीं ना, वो अभी फेंक देनी है, पूरी डाल दो. और है ऑयल, हाँ, कम पड़ेगा तो अभी.
नैवेद्य दाखवून घेऊ.
एक पुरी झाली का लगेच नैवेद्य ठेवून दे पोरांना, म्हणजे देता येईल लगेच.
भाजी पण भाजी
भाजी नाही ना झाली.
अरे हा, भाजी नाही झाली ना.
ले लो तीनों आपका, मैं अंदर दे के आती हूँ भाई के लिए.
मेरे को दे दो.
ये ये इसको किंजल के लिए निकाला तो उसमें कर दो किसी के इसमें थाली.
अच्छा,
किंजल
बहुत ही चाय पत्ती डालती है वो. सही लगती है चाय.
चाय अच्छा
एक भी कभी नहीं पीती.
नहीं, लेकिन मेघना चाय अच्छा बनाती है.
उसमें सब्जी डालनी है ना? अभी हो गई जगह तो आप दोनों सब्जी डालो रेनू.
पूजा हे बघ, हे बघ.
चलेगा, वो चाय पी के डालेगा. आप ले लो चाय ऊपर, वो इतने बनाते तब तक पी लो.
हाँ, लेती हूँ.
तर माझ्याकडे मोदक आदल्या दिवशी पूजाने आणि प्राजक्ताने बनवून आणले होते आणि महाप्रसादाच्या दिवशी शुभांगीने हे मोदक बनवून आणले होते. तर एवढे सुंदर झाले होते मोदक, टेस्टलाही खूप छान झाले होते. आणि खरं तर मी नाही ट्राय केलं कारण माझ्याकडनं नेहमी मोडतात. सो शुभांगीने मागच्या वर्षी बनवून आणले होते. आणि इथे आपली मटार पनीरची भाजी देखील रेडी होती. तर शुभांगीने ते नैवेद्य तयार करण्यासाठी घेतला होता
नमस्कार मंडळी, तर आज आपल्याकडे गणपतीसाठी प्रसाद बनवलेला आहे आणि इथे प्रसादामध्ये पुरी आहे, पनीरची भाजी आहे, मसाले भात आहे, रायता आणि श्रीखंड आहे आणि मस्त असे मोदक तुम्हाला आत्ताच दाखवलेत मी, ते शुभांगीने बनवून आणलेत. उकडीचे मोदक आहेत आणि खूप छान असणार, आम्हाला माहिती, मागच्या वर्षी तिने बनवले होते. तर आता आपण आधी नैवेद्य देऊ, आरती वगैरे करू, त्यानंतर सगळे जेवण करणार आहे आम्ही. तर कोण कोण आले हे तुम्हाला दाखवते आता आरती करताना. चला.
मी आलेली आहे.
हा, इथे हे पूजा आहे, इथं इथे पूजा आलेली आहे आणि इथे शुभांगी आलेली आहे. तर आम्ही आता सगळेजण मस्त सगळ्यांनी एकत्र कुकिंग केलंय आणि मिळून मेन म्हणजे. आणि आता देव देवाचं हे पण कर, इथला दिवा पण लावायचा. चलो इकडेच आहे ऑइल, त्याचं इकडेच आहे.
आणि कॅमेरा रेणूने पकडला होता, तर तीच शूट करत होती. आणि आमचे दादा वहिनी आहेत, सुभाष दादा आणि स्नेहल वहिनी, तर ते अबुधाबीवरून आले होते देवाच्या दर्शनासाठी आणि ते नेहमी येतात. असं जर त्यांना बोलवलं तर आवर्जून येतात, बर्थडेसाठी, देवासाठी वगैरे. दिवाळीला नाही जमत, परंतु बाकीच्या वेळी ते नेहमी येत असतात.
टोपी कुठे ठेवली हो? हा आहे आहे हा.
माझ्या कपाळावर आलं ना हळद.
आणि अशा प्रकारे मोदक आलेत. दाखव इकडे.
आणि माझ्या म बिल्डिंगमधलीच मैत्रीण सुप्रिया, तुम्हाला माहिती असेल, तर तिच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती. तर तिने सांगितलं होतं माझ्याकडे जेही गेस्ट येतील तर त्यांना दर्शनासाठी घेऊन ये. तर मी सगळ्यांना दर्शनासाठी घेऊन आले होते आणि खरं तर उशीर झाला होता, अजून आम्ही जेवणही नव्हतं केलं.
आणि यानंतर जेवढे गेस्ट आले होते तर तेवढे सगळे गेस्ट घरी गेल्यानंतर खरंच घर खूप मोकळं मोकळं वाटत होतं. आणि इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे सत्यनारायणाची पूजा तिने घरीच केली होती. आणि माझी एक मैत्रीण आहे वैशालीताई म्हणून, तर ती जरा उशिरा आली कारण त्यांच्याकडे गेस्ट आले होते. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करायला विसरू नका.